Fakt Marathi, Fakt Marathi.
Devachiye द्वारी कीर्तनाची वारी, devachiye dwari कीर्तनाची वारी.
हेची थोर भक्ती आवडते देवा, संकल्पावी माया संसाराची, ठेविले अनंते तैसेची राहावे, चित्ती असू द्यावे समाधान. वाहिल्या उद्वेग दुःखाची केवळ, भोगणे ते फळ संचिताचे, ठेविले अनंते तैसेची राहावे, चित्ती असू द्यावे समाधान. तुका म्हणे घालू, तुका म्हणे घालू तयावरी भार, वाहू हा संसार देवा पायी, ठेविले अनंते तैसेची राहावे, चित्ती असू द्यावे समाधान. विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
हेची थोर भक्ती आवडते देवा, संकल्पावी माया संसाराची, ठेविले अनंते तैसेची राहावे, चित्ती असू द्यावे समाधान. प्रस्तुत प्राप्त प्रसंगी कीर्तनरूपी सेवेकरता निवडलेला अभंग अनंतकोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज पंढरीधीश पांडुरंग परमात्म्याचे अत्यंत लाडके भक्त, देहनिवासी महाराष्ट्रभूषण भक्तीच आसन परमार्थाचं व्यसन असलेले जगतवंदनीय जगद्गुरु तुकोबराय यांचा चार चरणाचा आणि भगवत प्राप्तीसाठी योग्य असं साधन या साधकाला या अभंगाच्या रूपाने तुकोबराय सांगताय. विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
तुकोबराय काय सांगतात की बाबांनो, तुम्ही कोणतं साधन करा की ज्या साधनाच्या द्वारे भगवंत लवकर आपल्याला प्राप्त होईल. तर तुकोबराय म्हणतात हेची थोर भक्ती आवडते देवा. देवाला कोणती भक्ती आवडते? ज्या भक्तीमध्ये मनुष्य संसारातली माया ही भगवंताच्या चरणावरती अर्पण करतो ती भक्ती देवाला आवडते. आणि प्रारब्धाप्रमाणे अनंताने आपल्याला जसं काही ठेवलेलं आहे ना त्या स्थितीमध्ये आनंद माना, समाधान माना, आणि असं जर त्या साधकाचं वागणं असेल तर हीच थोर भक्ती देवाला आवडते. पुढे जाऊन तुकोबराय सांगतात वाहिल्या उद्वेग दुःखाची केवळ. जर या संसाराच्या चक्रामध्ये जास्त वाहवत जाण्याचा प्रयत्न केला तर सुखाऐवजी तुम्हाला दुःखच भोगावं लागेल. आणि म्हणून या संसाराचं टेन्शन येत असेल, संसार आणि भक्ती, संसार आणि परमार्थ यांचा समन्वय साधता येत नसेल तर एक काम करा. तुकोबाराय म्हणतात तुका म्हणे घालू तयावरी भार, वाहू हा संसार देवापायी. हा संसार जो आहे ना, या संसारातलं दुःख आणि सुख किंवा हा योगक्षेमांचा जो भार आहे तो भगवंताच्या चरणावरती अर्पण करूया. विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
थोडक्यात अभंगाचा सरळ सरळ भावार्थ तुमच्या समोर मांडला. उरलेल्या वेळामध्ये आपण विस्तृत चिंतन बघूया. तत्पूर्वी ज्या ब्रह्मांड नायकाच्या सत्तेनं या ठिकाणी गोड असा सोहळ्यामध्ये हा कीर्तन समारंभ साजरा होतोय त्या प्रत्यक्ष ब्रह्मांड नायकाला आपण प्रथमतः नमन करूया. सर्वांनी हात जोडायचे. महायोग पीठे तटे भीमरथ्यम वरम पुंडलिकाय धातु मुनिंद्रे समागत्य तिष्ठं तमानंद कंदम परब्रह्मलिंगम भजे पांडुरंगम.
पांडुरंगा करू प्रथम नमन, पांडुरंगा करू प्रथम नमन.
पांडुरंगा करो प्रथम नमन, पांडुरंगा करो प्रथम नमन.
दुसरे चरण आ आ संतांची या, दुसरे चरण आ आ संतांची या, त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारू, त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारू. दुसरे चरण आ आ संतांची या, दुसरे चरण आ संतांची या, त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारू,
त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारू,
त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारू. आ बाबाजी सद्गुरु दास तुका, बाबाजी सद्गुरु दास तुका, त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारू. आ बाबाजी सद्गुरु दास तुका, बाबाजी सद्गुरु दास तुका.
पांडुरंगा करू प्रथम नमन, दुसरे चरण संतांची या, त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारू बाबाजी सद्गुरु दास तुका. जयांची केली स्मरण होय सकळ विद्यांच्या करण तेची बंधू श्रीचरण सद्गुरूंचे ते नमस्कारो आता. ब्रह्मानंदम परमसुखदम केवलम ज्ञानमूर्ती द्वंद्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्यादिलक्ष्यम् एकं नित्यं विमलमचलं सर्वाधि साक्षिभूतं भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरुं तं नमामि. सचिदानंदरूपाय विश्वोत्पत्त्यादिहेतवे तापत्रय विनाशाय श्रीकृष्णाय वयं नमः. जय जय श्री राधा रमण जय जय नवल किशोर जय गोपी चितचोर प्रभु जय जय माखन चोर. श्री राधा मेरी स्वामिनी मै राधिज को दास जन्म जन्म मोहे दीजिए श्री वृंदावन को वास. मस्तक हे पायावरी या वारकरी संतांच्या. विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
हेची थोर भक्ती आवडते देवा संकल्पावी माया संसाराची ठेविले अनंते तैसेची राहावे चित्ती असू द्यावे समाधान. आज या कीर्तनरूपी सोहळ्याकरता आपण देवाची द्वारी कीर्तनाची वारी या कार्यक्रमाअंतर्गत या ठिकाणी जमलेलो आहोत बरं का. आणि म्हणूनच या महाराष्ट्रातील तमाम कीर्तनकारांना या ठिकाणी या स्टेजवर येऊन आणि या टीव्हीच्या माध्यमातून समस्त तळागाळातील लोकांपर्यंत या ज्ञानोबा तुकोबा आणि या महाराष्ट्राच्या भूमीत जन्म घेऊन अवघ्या समाजाला ज्ञानामृताचा वर्षाव करणारे सगळ्या संतांचा संदेश या चॅनेलच्या माध्यमातून या कीर्तनकारांना पोहोचवण्याची ही संधी मिळते. आणि या सर्व तळागाळातील आणि सर्व या श्रोत्यांपर्यंत हे कीर्तन जे आहे हे पोचतंय, ही खरंच आनंदाची, फार आनंदाची गोष्ट आहे बरं का. खरंच या चॅनेलचा जो काही उपक्रम आहे हा फार सुंदर उपक्रम आहे. आज या ठिकाणी या चॅनलच्या माध्यमातून मलाही तुकोबारायांचे विचार मांडायला ही संधी मिळाली, त्याबद्दल खरंच फार फार आनंद वाटतोय. विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
बघा, मानवी देहामध्ये आपण आलोय आणि मानवी देह हा मिळणं हा फार दुर्लभ आहे बरं का. या ठिकाणी मनुष्य देह मिळणं फार दुर्लभ आहे, परंतु या नरदेहाला आल्याच्या नंतर बरं का एक गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे, शेवटाची पाळी एक मनुष्य जन्म चुकलिया वर्म फेरा पडे. या मनुष्य देहाला आल्यानंतर जर जीवनामध्ये आपलं वर्म चुकलं, आपलं कार्य चुकलं तर पुन्हा पुन्हा पुनरुपी पुनरुपी मरणम या फेऱ्यामध्ये प्रत्येक जीवाला अडकावं लागतं. आणि या फेऱ्यामध्ये अडकायचं नसेल तर मानवी जीवनामध्ये मानवाचं एक साध्य असायला पाहिजे, ते म्हणजे भगवान परमात्म्याची प्राप्ती. जर जीवनामध्ये भगवान परमात्म्याची प्राप्ती झाली नाही ना, तर माणसाचं जीवन हे शून्याप्रमाणे बरं का. शून्य माहिती आहे ना? शून्य काय किंमत आहे का शून्याला मावशी? नाही. शून्याला किंमत आहे का? जरा बोलत चला बरं का. शून्याला किंमत नाही, शून्याची किंमत ही शून्यच आहे. पण आता मला सांगा, त्या शून्याच्या पुढे जर एक ठेवला तर शून्याची किंमत 10 झाली, 10 बरं का. पुनश्च एकदा त्या शून्याच्या उजव्या, या एकाच्या उजव्या बाजूला अजून एक शून्य ठेवला, काय किंमत झाली? 100. अजून एक शून्य ठेवला, काय किंमत झाली? अजून एक शून्य ठेवला, 10,000. अशा पद्धतीने एकाच्या उजव्या बाजूला जेवढे शून्य आपण वाढवत नेऊ तेवढी किंमत वाढत जाते. आता मला सांगा, कितीही शून्य ठेवत गेलो, कितीही किंमत वाढत गेली आणि पुढचा एक काढून टाकला, काय आहे? शून्यच आहे. म्हणून शून्याला किंमत नाही दादा. तसं तुमच्या आमच्या जीवनामध्ये जर त्या भगवान परमात्म्याची प्राप्ती झाली नाही तर तुमच्या आमच्या जीवनाला सुद्धा खऱ्या अर्थानं किंमत नाही. विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
म्हणून जीवनामध्ये भगवत प्राप्तीची या जीवाला नितांत गरज आहे बरं का. या ठिकाणी भगवत प्राप्तीसाठी शास्त्रकारांनी 4 मार्ग सांगितले बरं का. भगवत प्राप्तीसाठी 4 मार्ग सांगितले शास्त्रकारांनी. त्यातला पहिला मार्ग आहे ज्ञान मार्ग, दुसरा मार्ग आहे कर्म मार्ग, तिसरा मार्ग आहे योग मार्ग आणि चौथा जो मार्ग आहे तो म्हणजे भक्ती मार्ग. आता पहिल्या 3 मार्गांचा जर विचार केला ना महाराज, तर पहिल्या 3 मार्गांचा अवलंब करणाऱ्या साधकाला भगवंताकडे जावं लागतं. परंतु शेवटचं जे साधन आहे किंवा मार्ग आहे, या मार्गाचा अवलंब करणाऱ्या साधकाकडे देवाला यावं लागतं. विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल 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 विठ्ठल.
म्हणून पहिल्या मार्गाचा आपण जरा चिंतन करूया. ज्ञान मार्ग हा सर्वसामान्य माणसाच्या दृष्टीने एवढा सोपा नाही, फारसा सोपा नाहीये ज्ञान मार्ग. कारण आपली लोक एवढी अडाणी, एवढी अडाणी, कुठे आपलं अज्ञान जागृत होईल हे अजिबात सांगता येत. एकदा काय झालं बरं का महाराज, आम्ही महाराष्ट्र दर्शनाला गेलो, अशीच गाडी करून गेलो. आता पहिल्यांदा आळंदीला गेलो, माऊलींचं दर्शन घेतलं, तुकोबारायांचं दर्शन घेतलं देहूला जाऊन. त्यानंतर आम्ही पंढरपूरला गेलो, त्या ठिकाणी पंढरीनाथाचं दर्शन घेतलं आणि येताना रिटर्न होत असताना आम्ही शिर्डीला गेलो. आता शिर्डीला गेल्याच्या नंतर फार फार गर्दी महाराज, आणि दरवाजावरतीच एक मशीन असतं, मशीन माहिती ना तुम्हाला? हा, मॉलमध्ये सुद्धा असतं, वेगवेगळ्या ठिकाणी हे मशीन असतं आणि त्या मशीनमधून आतमध्ये प्रवेश करून आपल्याला जावं आता सर्व मंडळी दर्शनाकरता निघाली. त्या मशीनमधून प्रत्येक जण जात होतं, प्रत्येक जण जात होतं, पण आमच्या सोबत असलेली एक आजीबाई त्या मशीनमधून गेल्याच्या नंतर एक आवाज झाला, वाव असा आवाज झाला बरं का. आवाज झाल्याच्या नंतर त्या पोलिसांनी या आजीबाईला थांबवलं. आजीबाई थांबा, तुमच्याकडे काय आहे? आता या आजीबाईनं काय सांगावं, या आजीबाईने सांगितलं माझ्याकडे बाम आहे. आता बाम म्हटल्यानंतर सगळे इकडे ओरडाओरड करू लागले, सगळे इकडे तिकडे धावू लागले, महाराज सैरा वैरा धावू लागले. आता बॉम्बची कोणाला भीती वाटत नाही? मागे झालं ना त्या ठिकाणी प्रकरण, काश्मीरमध्ये हल्ला झाला, सगळ्यांना भीती वाटते, सगळेजण इकडे तिकडे धावू लागले, सैरा वैरा धावताय, मला काय झालं हे काहीच कळेना. मग मी त्या ठिकाणी गेले, आजीबाईला पोलीस काकांनी पकडलेलं होतं आणि मग विचारलं, अहो तुम्ही का पकडलं आजीबाईला? म्हणे त्यांच्याकडे बॉम्ब आहे. म्हटलं आजीबाई असं कसं? त्या म्हटल्या कसं आहे ना ताई, आता म्हटलं आपल्याला 10-12 दिवसाच्या यात्रेकरता जायचंय, म्हटलं रस्त्यात कुठं मेडिकल लागतं की नाही, डोकं बिखं दुखलं तर मग काय करायचं? मग ठेवला पिशवीमध्ये बाम. विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
सांगायचं तात्पर्य म्हणजे बघा, आपलं अज्ञान कुठे कुठे बाहेर येईल हे सांगता येत नाही. म्हणून सामान्य माणसाच्या दृष्टीने ज्ञान मार्ग हा सोपा नाही आणि विद्वानाच्या दृष्टीने जरी विचार केला, ज्याच्याकडे ज्ञान प्राप्त झालं पण ज्ञान हे पचवायला फार अवघड आहे बरं का. आणि म्हणून ज्या ठिकाणी ज्ञान आहे त्या ठिकाणी अभिमान निर्माण होत असतो. कसं ते तुम्हाला एका उदाहरणाच्या द्वारे सांगते बघा. त्या ठिकाणी एक सुंदर असा प्रसंग, ज्या वेळेला भगवान गोपाल कृष्ण द्वारकेला येतात कंसवधा करता आणि कंसवध झाल्यानंतर काही दिवस प्रभू इकडेच द्वारकेला राहू लागतात. आणि मग असं दररोज ज्यांच्या सोबत प्रभू राहायचे ते म्हणजे प्रभूचा सखा म्हणजे उद्धवजी महाराज. उद्धवासोबत सगळं काही प्रभू सांगायचे, बोलायचे आणि मग त्यावेळेला सोबत राहत असताना सहज एक दिवस प्रभूच्या मनामध्ये प्रश्न निर्माण झाला, उद्धवाकडे ज्ञान आहे परंतु गवळणींसारखी ती गोड अशी भक्ती, प्रेमयुक्त भक्ती उद्धवाजवळ नाही, म्हणून त्या भक्तीचा आस्वाद यालाही करवून दिला पाहिजे. आणि म्हणून देवाने सांगितलं, अरे उद्धवा बघ ना, मी त्या ठिकाणाहून आलो, ज्या वेळेला मी मथुरेला आलो त्या गवळणींना वचन दिलं होतं की 2च दिवसात मी माघारी येणार, माझं वचन मी पाळलं नाही बरं का. त्या गवळणी वेड्यासारख्या माझे वाट बघत असतील आणि म्हणून एक उद्धवा तू एक काम कर बरं का, तू आता त्या ठिकाणी जा, गोकुळाला जा आणि नंद बाबाला, माझ्या यशोदा मैयाला भेट, त्या गवळणींना भेट आणि त्या गवळणींना माझ्या यथार्थ स्वरूपाचं ज्ञान त्यांना दे. आता असं सांगितल्याच्या नंतर उद्धवाच्या मनामध्ये प्रश्न निर्माण झाला, देवाने मला सांगितलंय की गवळणींना ज्ञान द्यायचं, अशा येड्या गवळणी कधी शाळेत गेल्या नाही, कधी इंग्लिश मीडियमला गेल्या, त्या लिहिला नाही, लिहिता येत नाही, वाचता येत नाही, त्यांना व्याकरण कसं कळणार, हे ज्ञान त्यांना कसं बरं कळणार. परंतु ठीक आहे, देवाची आज्ञा आणि मानली आणि उद्धवाने सांगितलंय ठीक आहे प्रभू, मी जाणार त्या ठिकाणी. प्रभूंनी उद्धवाला आपला सुंदर असा पितांबर दिला, मोर मुकुट दिला आणि वैजंती माळा दिली आणि दुसऱ्या दिवशी सकाळी स्नान वगैरे करून आणि सुंदर रथामध्ये विराजमान झाला आणि त्यावेळेला उद्धव त्या गोकुळामध्ये जाऊ लागला. विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल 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 विठ्ठल.